या प्लॉटवरची कंडिशन जी आपण बघतोय आता ती अशी आहे की याच्यामध्ये उगवण जर बघितलं तर ती साधारणतः साठ ते सत्तर टक्के झाली. आणि दुसरी गोष्ट, झालेल्या उगवणीपैकी बराचसा हरभरा हा मर रोगामुळे मारला गेला आहे. मग या दोन गोष्टींमुळं आपल्याला या प्लॉटमधून आता उत्पन्न काढणं तर थोडंसं कठीण झालंच, परंतु लागवडीसाठी केलेला खर्च हा सुद्धा त्यातनं निघणं आता थोडंसं कठीण दिसतंय. मग ही कंडिशन आपल्यावरती काय येते किंवा ह्या वेळा येण्याची नक्की मुख्य कारणं काय आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची लागवड करताय ती लागवड करण्याच्या आधी आपण तिथं सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया नक्कीच करतोय. परंतु बीज प्रक्रिया करून आपण जर त्या पिकाची ज्यावेळेस पेरणी करतोय, ही पेरणी करत असताना जर बियाणं अतिशय खोल जर पेरलं गेलं तर उगवणीला फटका हा सुरुवातीला तिथूनच बसतो. मग आपल्या पिकाची एकतर उगवणच कमी झाली तर तिथून पुढे उत्पन्नाचा आपण जो काही नियोजन जे करणार आहे हे करणारं नियोजन हे कुठं ना कुठंतरी फसलं जातं. जर आपल्या तिथं उगवणसुद्धा झाली परंतु त्यानंतर पीक वाढीच्या अवस्थेमध्ये असताना त्या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोग जो येतो तो रोग आहे mar rog. मग या मर रोगामुळं काय होतं की तुमच्या पिकाची मुळं जी आहेत ही मुळं कुजायला सुरुवात होतात. त्यामुळं अन्न पाणी हे मुळांकडून अपटेक केलं जात नाही, उचलून घेतलं जात नाही आणि ते पिकाला न मिळाल्यामुळं पीक पिवळं पडत जातं आणि ते मरून जातं. मग ह्या अवस्थेमध्ये आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक त्या पिकाला आळवणीमधून देणं गरजेचं आहे. mar rog कंट्रोल करण्यासाठी मेटॅलॅक्सिल प्लस मँकोझेब हा घटक असलेलं तेज ॲग्रोटेकचं मोटामॅन हे बुरशीनाशक आपण आळवणीमधून नक्कीच वापरू शकता. हे आळवणीमधून वापरल्यामुळं काय होईल की आपल्या मुळांमध्ये असलेली जी काही बुरशी आहे तर ती बुरशी मारली जाईल, आपलं पीक अतिशय चांगल्या पद्धतीनं राखलं जाईल. परंतु यामध्ये अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे की हरभरा लागवड ही साधारणतः विदर्भ, मराठवाडा, खानदेश ह्या रिजनमध्ये सगळ्यात जास्त होताना आपल्याला बघायला मिळते आणि बऱ्याचशा ठिकाणी हरभरा हा कोरडवाहू पद्धतीने लागवड केली जाते. तिथं कुठल्याही पद्धतीनं बेड, वाफा किंवा तिथं ड्रीपचं नियोजन केलेलं आपल्याला बघायला मिळत नाही. मग बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की त्या ठिकाणी वाफा, बेड किंवा ड्रीप नसल्यामुळं तिथं पाणी देण्याची सोय ही अजिबात नसते. मग ही सोय नसल्यामुळं आपण मर रोगाचं नियोजन करणं आपल्याला थोडंसं अवघड जातं, कारण mar rog नियंत्रित करण्यासाठी जसं मी आधी बोललो की आपल्याला तिथं आळवणीच करणं खूप गरजेचं आहे. मग आता बरेचसे शेतकरी म्हणतील की आम्ही स्प्रिंकलरनी पाणी देतो आणि स्प्रिंकलरनी पाणी देऊन मग आम्ही त्याच्यातनं जर बुरशीनाशक सोडलं तर जमेल का? तर अजिबात नाही, कारण स्प्रिंकलरच्या पाण्यासोबत तुम्ही बुरशीनाशक देऊन mar rog थांबणं हा प्रयोग आजपर्यंत तरी सक्सेस झालेला आम्ही पाहिला नाही. त्यामुळं जर तुमच्या तिथं पाणी देण्याची सोय असेल, आळवणी करण्याची सोय असेल तरच तुम्ही मोटामॅन एकरी पाचशे ग्रॅम ह्या पद्धतीनं घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि पर एकर त्याचं तुम्ही आळवणी नक्कीच करू शकता. यामुळे आपल्या शेतामधला mar rog हा थांबला जाईल.
नाही तर मग आपल्या शेतामध्ये जसं तुम्ही ह्या प्लॉटमध्ये बघताय की अतिशय कमी उगवण आणि त्यानंतरसुद्धा त्या पिकामध्ये मॅक्सिमम पद्धतीनं त्या शेतामध्ये झालेली mar rog, ह्या दोन गोष्टींमुळं आज ह्या शेतामध्ये जर आपण पाहिलं तर अक्षरशः चाळीस ते पन्नास किंवा पंचेचाळीस टक्केच आपण पकडून चालू की तिथं आज पीक आपलं उभं दिसतंय. भले ते पीक चांगल्या पद्धतीनं वाढलंय आणि वाढल्यानंतर त्याला आता फुलधारणासुद्धा होती, परंतु उत्पन्नाचा रेशो हा इथं अजिबात बसणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की थोडीशी शंका ही पण आहे की फुटव्याची संख्या कमी असल्यामुळं की जी आपण लागवडीसाठी खर्च केला आहे तो खर्चसुद्धा निघेल का नाही हे थोडंसं बघणं मुश्किल आहे. तर आपल्या शेतात अशी समस्या येऊ नये म्हणून तीन गोष्टी तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस कधी तुम्ही आता यानंतर हरभरा लागवड कराल तर त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या हरभऱ्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही तेज ॲग्रोटेकचा कारमॅन हा प्रोडक्ट दोन ते तीन Gram प्रति किलो बियाण्यासाठी आरामात वापरू शकता. जर तुमच्या शेतामध्ये मर रोगाचा प्रा-, प्रादुर्भाव तुम्हाला जास्तच जाणवतो तर तिथे तुम्ही पाच ग्रॅमपर्यंत सुद्धा एक किलो बियाण्यासाठी जाऊ शकता. त्यानंतर पेरणी करत असताना पेरणी जास्त खोल पण नाही झाली पाहिजे आणि जास्त ओलावा जमिनीमध्ये असेल अशा ठिकाणी पण नाही झाली पाहिजे, प्रॉपर वापसा कंडिशनमध्येच ती झाली पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, पीक उगवून आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जर मर रोगाचा प्रादुर्भाव दिसायला लागला, आपल्या प्लॉटमध्ये एक दोन तीन एक दोन झाडं जर समजा तुम्हाला मर रोगानं जाताना दिसली तर आवश्यक आहे की तिथं तुम्ही मोटामॅन म्हणजेच मेटॅलॅक्सिल प्लस मँकोझेब हा घटक असलेला प्रोडक्ट अतिशय जलद गतीनं घ्यायचा आहे आणि तो तिथं आपल्याला एकरी पाचशे Gram ह्या पद्धतीनं आळवणीमधून वापरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे उपाययोजना केली तर नक्कीच आपल्या शेतातला mar rog हा वेळेत थांबवला जाईल आणि आपल्याला त्या पिकामध्ये त्याचा नक्कीच फायदा झालेला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलचे आणि या व्यतिरिक्त कोणतेही प्रश्न आपल्या मनामध्ये असतील तर ते तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्यासोबतच तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. यासोबतच तेज ॲग्रोटेकचं मोबाईल ॲप डाउनलोड करा आणि यामध्ये सर्व पिकांचं मार्गदर्शन हे अगदी मोफत मिळवा. धन्यवाद.